जामोद गोरक्षण संस्थेने घेतला गोसेवेचा वसा. कत्तलीसाठी जाणाऱ्या किंवा अपघातात जखमी झालेल्या गायींना वाचवण्याचे, त्यांच्या संवर्धनाचे काम तालुक्यात विविध संस्था वर्षानुवर्षे करीत आहेत. हिंदू धर्मात पुण्यकर्म समजल्या जाणाऱ्या गोसेवेचा वसा घेतलेल्या कृष्णाई गोशाळा या संस्था गोधनासाठी वरदान ठरत आहेत. गाय ही समाजातील अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय असते. कृषी संस्कृतीत अपरंपार महत्त्व असलेल्या गायींना सांभाळणे शहरी धकाधकीत नागरिकांना शक्य होत नाही. शहरातील रस्त्यांवर अनेकदा वाहनांच्या धडकेत गायी जखमी होतात. आजारपणामुळे किंवा भाकड झाल्याने खितपत पडलेल्या गायीही दिसून येतात. याशिवाय कत्तलीसाठी जाणाऱ्या अनेक गायी पोलीस किंवा विविध संघटना कार्यकर्त्यांकडून संस्थेत सोडवल्या जातात. अशा गायींच्या रक्षणाची आणि संवर्धनाची जबाबदारी उचलण्याची आणि त्यांची काळजी घेण्याची महत्त्वाचे काम गोरक्षण संस्था करीत आहे. तालुक्यात गोरक्षण संरक्षण संस्था कार्यरत आहेत. यापैकी कृष्णाई गोरक्षण संस्था 4-5 वर्षे गोसेवेच्या कामात कार्यरत आहेत. महाराष्ट्रात गोवंश बंदी लागू झाल्यापासून पोलीस मोठ्या प्रमाणावर कारवाई करीत आहेत. या गायी अत्यंत वाईट परिस्थितीत आमच्याकडे येतात. त्यांच्या खाण्यापिण्याची, औषधांची संपूर्ण काळजी आम्ही घेतो. कोणतेही शासकीय अनुदान न घेता केवळ लोकांच्या अनुदानावर आम्ही हे काम करतो आहे. सुधारलेल्या चांगल्या अवस्थेतील गायी आम्ही शेतकऱ्यांना निशुल्क देतो. एखाद्या नागरिकाने गायीचा वर्षभराचा खर्च उचलला तर आमच्याकडून त्यांना दूधही पुरवले जाते, अशी माहिती गोरक्षण अध्यक्ष नंदू दलाल यांनी दिली. चारा छावण्यांना सरकार संपूर्ण मदत करते. त्याच्या धर्तीवर गोरक्षण संस्थांमध्ये शेड उभारणी आणि चारा पुरवण्याचा खर्च सरकारने उचलावा, अशी मागणी त्यांनी केली आहे.